नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
तीन.
तीन जोड्या आणलेले आहेत आपण. कुठली खरेदी असते आपल्यावाली संपूर्ण?
बेला.
बेले बाजाराची खरेदी असते का?
हा,
तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
उदर हो.
उधार पण होतो. आपल्याकडे ज्या जोड्या असतात पूर्ण गॅरंटी असतात, म्हणून आपण उधार व्यवहार पण करतात.
हा हा.
बरोबर. ही जोडी आपली का? तर काय किंमत आहे जोडीची?
त्यांची सांगा एकदा आहे.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
नव्वदच्या आसपास.
नव्वदच्या आसपास. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
मागा ते पंच्याहत्तरला सत्तरला.
पंच्याहत्तर पर्यंत मागतायत. आणि दाताला कसे दोघे?
चार चार.
दाताला चार चार. कशाला चालू ते?
हा, शेती कामाला.
शेती कामाला संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत.
हा
मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत.
हा.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला दोन चार हजार रुपये कमी असतील. कोणकोणते बाजार करता मग आपण?
आम्ही बेला, काष्टी, सिन्नर.
बेला, काष्टी, सिन्नर बाजार करता.
लोणी.
मित्रांनो, आजचा बाजार लोणीचा बाजार आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा बाजार आहे मित्रांनो. हा बाजार बुधवारी भरतो. ही पण आपली जोड आहे का?
हा.
काय ऑफर आहे बाई जोडीची?
त्यांची सांगाय पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हजार दोन हजार कमी.
हजार दोन हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
हा, सहा सहा.
दाताला कसे येते दोघी? दाताला सहा सहा जातात. गॅरंटी काय यांची मग?
झोपून द्यायची.
झोपून द्यायची, फुल गॅरंटी असणार आहेत मित्रांनो.
हा हा
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. त्यांची घरी पण दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. ती बाजूची बी आपली का?
हा.
बरोबर. मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता, चांगले जोडे आहेत त्या.
ते त्यांची.
क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे खिल्लार जोड्या येतात मित्रांनो. हा अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा बाजार आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. दादा नमस्कार, कुठले आपण?
कोपडी, सिन्नर कोपडी.
कुपडीचे, सिन्नरचे. व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी.
व्यापारी. किती जोड्या आणल्या होत्या आपण विक्रीसाठी?
एकच जोडी होती.
एकाच जोडी होती. काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी द्यायला?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे, सत्तरला फायनल होणार आहे.
सत्तर हजार द्यावे.
कोणी मागितले बाजारामध्ये?
मागताय ना साठ पासष्ट.
कितीपर्यंत? साठ किंवा पासष्टला. दाताला कसे दोघे?
करतात करतात.
दाताला करदात करतेत. गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी असणार आहेत.
सगळ्या कामाची. हो, सगळे सगळे.
मार्के बशीच्या मान मालक असणार. बरोबर. मित्रांनो, व्यापार येते. कोणकोणते बाजार करता मग आपण?
सिन्नर, लोणी.
सिन्नर, लोणी.
हो, सिन्नरची.
आणि खरेदी कुठली असते आपल्याला? सिन्नरची खरेदी असते मित्रांनो. बुधवारचा बाजार मित्रांनो. व्यापारी ते एक जोड आणलेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करतो. तर दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
उमेश रामनाथ काकड.
Mobile number?
आठ शहाण्णव सत्तावन्न सतरा चौदा शहात्तर शहात्तर.
शहाण्णव सत्तावन्न सतरा चौदा शहात्तर. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिले आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा आणि घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, बैलांचा बाजार कसा भरलेला आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण बाजार दाखवतोय की मित्रांनो, लोणीचा बाजार हा गायचा बाजार आहे. बैलांचा बाजार कमी भरतो या ठिकाणी. तरी बरेच या ठिकाणी बैल आलेले आहेत विक्रीसाठी. पाहू शकता आपण या ठिकाणी आदत वासरं पण आहेत, कामाचे बैल पण आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, बरेच बैल जोडे इथे विक्रीसाठी आलेले आहेत. खिल्लार आहेत टोटल. बाजार कसा भरलेला आहे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी लाईव्ह सौदा चालू आहे, बाजारचा सौदा चालू आहे या ठिकाणी.
गाय गाय देतो पैसे.
पाहू शकता आपण.
गायचे गायचे पैसे देतो. गाय थोडे.
तुला दादा आपल्या फुटू नाही का दोघाचा ठोयते तुला.
किती मागताय ते?
पासष्ट ला मागतात ते.
पासष्टला मागितले गेले. तुम्ही किती सांगितले त्यांना?
हा, एक्क्याऐंशी म्हणलं त्यांना.
एक्क्याऐंशी सांगितले का?
हा हा, पिंपळगावची.
दादा ते कुठले आहेत? पिंपळगावचे आहेत का आपण? बरोबर. मित्रांनो, ते मागतायत. जोडीचा व्यवहार चालू या ठिकाणी. तुम्हाला आपल्या बाजाराचा पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी. करा व्यवहार, करा ना.
हा, मागे झालं.
मागा मागा.
घे तू, तू घे फक्त. थाप मार. हा, मारतो तू, मार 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 थाप मार मार थाप मार थाप
चाललं प्रमाणे करा.
करा व्यवहार करा.
मार थाप.
काय आलं पुढं बताव.
मार भाऊ मार आता नका तुम्ही लय चिंगाय दाबू आता.
नाही, त्यांना एक्क्याऐंशी म्हणलो. काही म्हणे लाख म्हणेन त्याला कोण मोज
अरे एक लाख दहाच म्हणतो आता मालक.
हा मला सांगा ती काही नवरी.
मालक म्हणतो. पासष्ट मानते.
फरक किती आणि कस काय करणार आहे? तू नेमकं सांग ना.
मी बरोबर सांगितलं तुला, सांगितलं ना एक्क्याऐंशी.
बाबा.
चला.
बाबा.
बरं झालं.
हो, हा, नाही
इकायचं.
अरे बाबाला काय वाटत होत?
लाडू कर मग.
मला रांडी दे बैल सांभाळायला. तू नको, तू बाबाला ओढू.
अरे नको मी आणतो बा हात्या झाला बापा हात्या.
जाऊ दे, ओढू दे बाबाला.
नाही अंगात आणू.
नाही बापायचं तुला नाही द्यायचं, दुसऱ्याला दे, पण तुला नाही द्यायचं. मी एखाद्याला चाळीस दे, पण तुला नाही द्यायचो.
बरं इकडे त्याने त्याने काय बांध नाही पडले.
नाही नाही, बाबाला नक्की दाब्याच्या नोटा फेकतो बैल.
अंगात नको आणू. हे हे बाजार गोळा करू, हे मला करतो तो बाजार गोळा.
तू बाबाला का नोटा फेकून बैल घेतो. राहू दे.
हा, बाजार मला गोळा करतो तो.
शिम गेला, मी शिम गेला
हे काय मागतो, काय सांगतो?
आणि दीड लाख रुपये शिम गेला.
हा, ते गेला बघ.
हा.
हा, लय बाजार गोळा करतो तो.
हा, बैल वळून देतो का तू?
त्याला गिऱ्हाईक लागलं नाही.
मागताय मित्रांनो, चालू व्यवहार याचा.
हा थांग्या.
आणि ऐंशी लोक शिकला पाहिजे का रे?
सहा महिने
हा
वडून दाखव.
धर.
वडा वडा.
हे फक्त तुझ्या जेव्हा करताय. काय पाहिलंय? शिम गेला मी यांना काय काय
वड चुकायला आणि मारायला बांधून.
हा धर.
धर बोल, धर बोल, नेमकं बोल.
बोल बोल
नाही रे बोल
बोल.
काय माग काय
नाही नाही, तिथं नाही देत.
बोल. रोकचोक ना, रोकचोक पेमेंट, रोकचोक पेमेंट.
बोल.
वीस हजार द्या ना पुढल्या हप्त्यात.
तुला हाकायच्या का आला? हाकायच्या का आला?
अरे भाऊ रे
त्या गाडीला हाकले, कोळप्या लागले, फणा हाकून देईन.
अरे के डोंगरा खोराक देऊ का?
हा मग तेवढं लाख.
नाही नाही,
हो गाडी लाखून दे बस.
हा गाडी हाकून देईन तुला.
रेखेल गाडायचे का?
नाही गाडी
काय करायचं काय करायचं?
हा, ठेवायचं की इथं.
जर तुला हात कळतो का? तो म्हणतो इथे येतो. बोल रे बोल रे बोल रे बोल.
मग आता तुम्हाला तेच हा करा.
धर पंच्याहत्तर हजार.
नाही रे, पंच्याहत्तर नाही गेलं मला.
मार मार रे मार रे मार रे मार रे.
अरे गेलं नाही मला. अरे गेलं नाही मला. अरे गेलं नाही मला.
अरे मार अरे मार अरे मार अरे मार अरे मार
अरे गेलं नाही मला. अरे गेलं नाही, खरंच नाही. अरे खरंच गेलं नाही. अरे गेलं नाही.
नको हे करू आम्ही.
ए, मार अरे तू.
मार मारा तोच आवाज चांगला.
हा? एक्क्याऐंशी हजार ते एक्क्याऐंशी हजार होऊ दे झालं.
हा नाव तर ते राहू दे, तिकडून तिकडून जायला लागत.
होय.
जा दे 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 मी आणतो काय.
बांध तिथं.
दिले काय?
हा मग एक्क्याऐंशी हजारला.
कसा आला व्यवहार? एक्क्याऐंशी हजाराला.
हा,
कोणी घेतले? घेणारे कोण आहेत?
घेणार इकडे रे भाऊ, इकडे घेणार.
या दादा इकडे या, उभे राहा इथं.
नाव सांगतो पूर्ण.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे, एक्क्याऐंशी हजाराला व्यवहार केलेला आहे. दादा, नाव काय आपल्याला?
मच्छिंद्र ज्ञानदेव गाडेकर, दाड बुद्रुक.
मच्छिंद्र.
ज्ञानदेव गाडेकर, दाड बुद्रुक.
कुठले आपण राहणार? बरोबर. एक्क्याऐंशी हजाराला व्यवहार केलेला आहे आपण. बरोबर. मित्रांनो, यांनी घेतलेली आहे जोडी चांगली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार ते व्यापारी.
हा
जोडी चांगली मित्रांनो, गॅरंटीची. पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच जोडी विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार मित्रांनो. मार्के भाषेचे मालक असणार आहेत.
हो, आमची मुलाखत काढून घ्या, म्हणजे कसं होईल.
बा
हे गोरे दोन दोन दात.
दोन दोन दाते काय?
हा, यांची दीड लाख रुपये ऑफर आहे.
काय ऑफर द्यायची शेतकऱ्यांसाठी? सांगायला दीड लाख रुपये आणि द्यायला मग?
हा, गिराईक म्हणून ते.
बरोबर. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
बाजार यांची पंच्याऐंशी ला मागणी झालेली.
पंच्याऐंशीला मागताय ते. दाताला काय सांगितलं आपण हे?
हा हा, दाताला दुशे दुशे.
दाताला कसे सांगितले? दोन दोन दात आहे का फक्त?
हा,
बरोबर. काय गॅरंटी मग कामाची?
कामाची साऱ्या गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. तर मित्रांनो, जोडी चांगली आहे, दोन दोन दात आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ए वड रे,
पाहू शकता आपण, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोड आलेली. बुधवारचा बाजार असतो मित्रांनो लोणीचा.
हा हा,
ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकतात. जोडे वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या जोड्या आलेल्या आहेत.
उभे राहू दे.
एका जोड आणली होती का आपण?
हा नाही नाही, तीन जोड्या होत्या.
एका जोड होती का? तीन जोड्या होत्या का?
हा, एक विकली, अजून दोन आहे.
एक विकली, आता दोन बाकी आहेत आता. ही पण आपली बाजूची.
हा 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 हा, आपला नाव भाऊसाहेब कारभारी सांगळे, सत्त्याण्णव सदुसष्ट छप्पन बावन्न साठ.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर. बरोबर. कोणकोणते बाजार करता मग आपण?
आपण लोणी करतो, बेल करतो, घोडेगाव करतो,
बरोबर. आणि कुठली खरेदी असते आपल्याला?
खरेदी शंकेश्वर, बेल, काष्टी, राशे, नाशिक.
बरोबर. बेले बाजारचे आणि संकेश्वर कर्नाटक. बरोबर. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसा होतो दादा?
व्यवहार उधार होतो का?
उदार होतो, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
उधार होतो. हा, गॅरंटीवर उधार होतो.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो.
हा
ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हा, चालेल.